नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्री प्रकाश राणे हे बेडी येथे राहतात आणि ते आपल्यासाठी खास खाट कशी विणायची याचे प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. शहरांमध्ये तर आता खाट दुर्मिळ झालेली आहे, परंतु खेड्यापाड्यांमध्ये आजही खाट असते आणि ह्या खाटी बिबडे वाळवण्यासाठी, पापड बिबड्यांसाठी अतिशय उपयोगी असतात. खाट विणण्यासाठी आधी पायथं जे असतं म्हणजे पायाकडचा भाग असतो, त्यासाठी आधी आडव्या दोऱ्या करून घेतात आणि ह्या चार पदरी दोऱ्या आहेत. ही सुताची दोरी आहे आणि याचं मोठं बंडल आधी तयार करून घेतलेलं आहे. पूर्वी नारळाची जी दोरी असायची त्यांनी पण खाट विणायचे किंवा काही कधी कधी नायलॉनच्या दोरीने पण खाट विणतात. लाकडाची खाट असते किंवा आता ह्या अशा लोखंडी खाटासुद्धा येतात. पायथ्याकडे अशा आडव्या चार पदरी दोऱ्या बांधल्यानंतर त्यात एक काडी घुसवून त्याला पीळ देतात आणि ह्या 3-4 वेळा पीळ दिल्यानंतर तो असा टाईट राहावा म्हणून बांधून ठेवतात. हे सर्व बघून लहानपणीची आठवण झाली. लहानपणी प्रत्येकाला झोपण्यासाठी एक खाट असायची आणि त्या सर्व बाबाच विणत असत आणि खाट खराब झाली म्हणजे दोऱ्या खराब झाल्या की बाबा नवीन खाट विणायला घ्यायचे आणि ते खाट विणायला आम्ही सर्व मदत करीत असो. बघा, अशी ही काडी घट्ट बांधल्यानंतर मग खाट विणायला घेतात आणि अशा तिरप्या तिरप्या आधी ह्या दोऱ्या बांधतात. पूर्ण व्हिडिओ मी जसा तसा ठेवत आहे, म्हणजे यामुळे थोडीशी खाट कशी विणतात हे समजण्यासाठी मदत होईल.
बघा, अशी खाट पूर्णपणे विणून तयार होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.